नर्मदे हर. मी एप्रिल महिन्यामध्ये इथे आलो होतो सिकोतरा माता मंदिरला. हे ती आणि इथे एक विहीर आहे सिसोदरामध्ये. ह्या विहिरीत आजही पाणी नाही बघा. ही 70 फूट खोल विहीर आहे आणि उन्हाळ्यातही पाणी नव्हतं. हिचं वैशिष्ट्य असं आहे की इथे फक्त आहे ना पाऊस पडायच्या आधी खूप पाणी पडतं. ही विहीर भरते पूर्ण आणि वाहायला लागते. त्याच्यानंतर ह्या विहिरीमध्ये जे पाणी जातं ते परत वर्षभर ह्या विहिरीमध्ये पाणी नसतं. इथे खूप लोक त्यांची मन्नत मागतात आणि त्या पूर्ण होतात. असं इथलं आहे वैशिष्ट्य सिकोतरा माता मंदिरचं हे. नर्मदे हर. म्हणून मी आज खास आवर्जून आलो का म्हटलं या विहिरीत पाणी आहे का बघा. आता ऑक्टोबर महिना आहे बघा, नोव्हेंबर महिन्याची 8-10 तारीख आहे, 7 का किती तारीख आहे. आणि आजही या विहिरीमध्ये एक थेंबसुद्धा पाणी नाही. त्यावेळेसही नव्हतं. 70 फूट विहीर खोल आहे आणि त्यावेळेसही पाणी नव्हतं आणि आता नाही, वर्षभर या विहिरीमध्ये पाणी कधीच नसतं. मात्र पाऊस पडायच्या आधी फक्त एक 2-4 दिवस पाणी येतं, नंतर ते पाणी जातं, ते परत त्याच्यामध्ये पाणी येत नाही एक पुढच्या वर्षीच. आणि हे सत्पन्न खरं आहे, कारण मी मागच्या वेळेस आलो होतो त्यावेळेस पाणी नव्हतं. त्यांनी मला सांगितलं होतं की हे तर फक्त पाऊस पडायच्या आधीच पाणी येत असतं, त्यानंतर पाणी येत नाही. आत्तासुद्धा ती विहीर कोरडीच आहे. नर्मदे हर. नर्मदे हर. यांना बघा सगळं आठवण येते. यांना मी म्हटलं होतं मी पत्रकार आहे आणि पुस्तक लिहिणार आहे, त्यांनी बरोबर सांगितलं. इवन मी इथे खुर्चीवर बसलो होतो, ते चहा प्यायलेलं सांगितलं, माझा ग्लास विसरला होता ते पण सांगितलं. <laughs> नर्मदे हर. आत्ता पण यांच्याकडे चहा घेणार आहे आणि कांदरोजला जाणार आहे. गुढीपाडव्याच्या दिवशी मी इथे होतो, गुढीपाडव्याच्या दिवशी त्याच दिवशी, कारण आम्ही सकाळी गेलो ना तिथे तर इतकं जेवण छान होतं, खूप छान जेवण होतं. 10-12 आयटम त्यातमध्ये नाही का, श्रीखंड वगैरे सगळं काय काय, पुऱ्या. उपवास पण होता त्या दिवशी, कसला तरी काहीतरी उपवास होता, ते उपवासाच्या पुऱ्या वेगळ्या नाही का त्यास. आणि आम्ही म्हटलं का बाबा इतकं छान जेवण आश्रम मोठा नाही का, आता म्हणलं इथंच राहायचं 2 दिवस. <laughs> आणि संध्याकाळी ते आपलं नेहमीचं जेवण आलं. अच्छा म्हणलं असं काय झालं, ऐसा कैसा हो गया कि सुबह जो खा भोजन अच्छा था नहीं क्या, और रात को एकदम ऐसा हो गया. तो रात को पता चला हमको कि गुड़ी पड़वा का सुबह का भोजन ऐसा हो गया था.
रात का भोजन बना.
हाँ, सिकोतरा माता मंदिर बघितले का? 70 फूट खोल आहे. ह्याच्यामध्ये आहे का पाण्याचं थेंब तरी? ह्याच्यामध्ये पाणी नसतं वर्षभर, फक्त पाऊस पडायच्या आधी एकदाच पाणी येतं. मग इथलं नवस बोलते तिथं लोक, बघा की सगळे नवस फेडायला आलेले लोक. मग काय इथं काही नवस बोलला की खरं होतं.
होता का पण?
हो ते खरं ना, मला माहिती आहे. इथे या विहिरीमध्ये काहीही नवस बोलला तरी खरं होतं.